नमस्कार. एक वाटी मी मटार घेतलेला आहे. हा मटार मी स्वच्छ करून घेतलेला आहे आणि आता तो मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण त्याच्यामध्येच एक इंच आलं आणि दोन हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. ह्या हिरव्या मिरच्या तिखट आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आपण हे जाडसर असं मिक्सरला वाटून घेणार आहोत. वाटलेलं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यामध्येच मी आता एक वाटी रवा टाकून घेणार आहे. आणि आता या मिश्रणामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर, एक गाजर मी खिसून घेतलेला आहे, शिमला मिरची आणि कांदा मी बारीक कट केलेला आहे. आणि आता ह्याच मिश्रणामध्ये आपण चवीनुसार मीठ, अर्धा चमचा चाट मसाला, चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर टाकली तरी चालेल, आणि त्याच्यामध्येच पाव चमचा हळद टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मटार वाटून घेतलेले होते त्यातच मी पाणी टाकून हे पाणी या मिश्रणात टाकून घेणार आहे. इडलीच्या पिठाप्रमाणे आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत आणि आपण रवा टाकलेला आहे, त्यासाठी मी एक पंधरा मिनिटासाठी ह्याला झाकून ठेवणार आहे, जेणेकरून आपला रवा छान असा भिजला जाईल किंवा फुलला जाईल. पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपला रवा भिजलेला आहे. आता आपण गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवून त्याला थोडे तेल लावून घेऊया आणि त्याच्यामध्ये हे बॅटर टाकून आपण हे पसरवून घेणार आहोत. ह्या बॅटरपासूनच आपण आप्पे, इडली करू शकतो, पण त्याच्यामध्ये पाव चमचा तुम्ही बेकिंग पावडर किंवा इनो सॉल्ट टाकून तयार करा. आता एक दोन मिनिटासाठी मी ह्या ह्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. आता आपण त्याच्या कडा मोकळ्या करून घेऊया आणि ह्या केलेल्या धिरड्याचं आपण पलटी मारून घेऊया. छान असा दोन्ही बाजूने मी हा धिरडं क्रिस्पी असं भाजून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपले मटारचे एकदम क्रिस्पी असे धिरडे तयार झालेले आहेत. हे आपण कोणत्याही भाजी, दही किंवा लोणच्याबरोबर, चटणीबरोबर सर्व करू शकतो.